सोलापुरातील नंदनवन ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय संस्थेच्या 20 सदस्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
विजापूर रोड परिसरातील नंदनवन ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय संस्थेच्या सन 2024-25च्या सर्वसाधारण सभेमध्ये जून महिन्यातील ज्येष्ठ नागरिक संघटनेतील ज्या सदस्यांचा वाढदिवस होता, अशा 20 ज्येष्ठ सदस्यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. संस्थेची पहिली वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर राजेश काळे हे होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून सेवानिवृत्त PSI Meenakshi Pethe, Mallinath Shrigane यांची उपस्थिती होती. प्रारंभी अहवाल वाचन करण्यात आलं. या सभेत नंदनवनचं ध्येय काय आहे हे स्पष्ट करण्यात आलं. चालू सन 2025-26 या वर्षात ISO 9001 हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. या सभेत सिद्धाराम हुंडेकर, अप्पाराव कोरे, औदप्पा पुजारी, विठ्ठल दिरगुळे, रोहिदास वाघमारे, मुकुंद घोरपडे, श्रीशैल कोरे, दिगंबर कोरे, अरविंद उंबरजे, लक्ष्मण नारायणकर, खंडप्पा कांते, गुरुपादप्पा रोडगे, बाळासाहेब पाटील, नीलप्पा जवळकोटे, इरण्णा कोरे, विठ्ठल कोळी, शरद धवणे, प्रभुलिंग म्हेत्रे यांचा सत्कार करण्यात आला. तर योगगुरू पुरस्कार प्राप्त बाळासाहेब पाटील यांना विवेक यांचा सांस्कृतिक भारत हा ग्रंथ देण्यात आला. तसंच सावित्रीबाई फुले पुरस्कार विजेते दत्तात्रय पाठक यांना विवेकचा हिंदुत्व हा ग्रंथ माजी उपमहापौर राजेश काळे मित्रपरिवाराच्या वतीनं देण्यात आला.